कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
मुंबईवरून आम्ही अ, शिक्षक सेनेचे समस्त पदाधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी अ, माननीय विनायकरावजी राऊत यांच्या प्रचाराकरता या ठिकाणी आम्ही आलोत आणि बऱ्याच गावांना आतापर्यंत भेटी दिल्यात. जवळजवळ दहा गावांना आमच्या भेटी झाल्यात आणि या ठिकाणी जी स्थिती आम्हाला दिसून आली त्यामध्ये लोकांचा भरपूर संताप या भाजपच्या ज्या कार्यपद्धती आहेत त्या कार्यपद्धतीच्या विरुद्ध दिसून आम्हाला आला. आणि अशी व्यक्ती की जी व्यक्ती या पाचही वर्षाच्या कालावधीमध्येच नव्हे पण मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या या मतदारसंघामधलं गावन गाव ज्यांनी पिंजून काढलं आणि लोकांच्या समस्या तात्काळ त्याच ठिकाणी सोडवण्याचा अहर्निश प्रयत्न जो विनायक राऊत साहेबांनी केलेला आहे त्यांच्याबद्दलची सहानुभूती आणि विशेषतः उद्धव साहेबांच्या संदर्भात त्यांना ज्या पद्धतीने धोका दिला आणि त्यांचा पक्ष फोडला या पद्धतीने जे काही घडलं आहे त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे आणि उद्धवजी साहेबांच्या संदर्भात एक सहानुभूतीची प्रचंड लाट अशी निर्माण झालेली आहे आणि त्याचा निश्चितपणे फायदा हा विनायक राऊत साहेबांना होईल आणि ते प्रचंड बहुमताने निवडून येतील अशा प्रकारची स्थिती आम्हाला सगळ्यांना दिसून आली. माझ्या समवेत या ठिकाणी प्राध्यापक जगदीश भगत आहेत, प्राध्यापक मंगेश पाटील आहेत, संस्थाचालक म्हणून अजित चव्हाण आहेत आणि एक ज्येष्ठ समुपदेशक आहेत मुरलीधर मोरे. आम्ही सगळ्यांनी गावोगावी भेट देऊन लोकांचं काय मत आहे त्या संदर्भात आम्ही माहिती घेतली आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा पण केली. अनेक लोकांना या बाबतीत आम्हाला कन्व्हिन्स करणं काही आवश्यकच भासलं नाही. लोक आधीच तयार होते, उत्स्फूर्तपणे त्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला ऐकायला मिळत होत्या आणि त्या सगळ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भात असलेली सहानुभूती या संदर्भात होत्या. राऊत साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जे अहर्निश प्रयत्न केलेत या संपूर्ण मतदारसंघाचा विकास घडवून आणण्यासाठी या संदर्भात सुद्धा लोकांच्या मनामध्ये एक प्रेम दिसून आलं आणि म्हणून आम्हाला आता खात्री आहे की राऊत साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून येण्याचा मार्ग हा सोपा झालेला आहे.